रखरखत्या उन्हात तडफडणाऱ्या पक्षाचा जीव वाचवणारे कवी साहित्यिक साताप्पा सुतार साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर.
एक चांगल्या पद्धतीचा पक्षी आहे. त्याला गाडीनं ठोकर दिल्यामुळं हा पक्षी इथं या रस्त्यावर पडला होता. लक्षात घ्या, आपण गाडी मारत असताना, गाडी करत हे करत असताना तो बिचारा ठोकरून गेला, पण हा एक जीव आहे. हा आपण या सृष्टीत राहत असताना हा पक्षी प्रेमी माणूस, मला बऱ्याच वेळेला असं प्रसंग पाहायला मिळालं की लोक काय करतात, मोठ्या गाडीला ह्या ठोकर देतो आणि ठोकर दिल्यानंतर त्याला इजा होते आणि हा तिथंच पडून जातो. आज एवढ्या उन्हामध्ये हा पक्षी इथं पडून राहतो. आणि लक्षात घ्या की आपण या सृष्टीमध्ये जगत असताना, या निसर्गामध्ये जगत असताना हवा शुद्ध करण्यासाठी हा पक्षी हवेतील जे दूषित कीटक आहेत, विषारी कीटक आहेत, तो भक्षण करतो आणि हवा शुद्ध ठेवण्याचं काम करतो आणि आपल्याला निरोगी जीवन देतो. मग त्याचा जीव वाचवणं हे आपलं काम आहे. लक्षात घ्या मित्र, तुम्हाला सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे की मी परत परत सांगतोय, अनेक वेळा मी हा प्रयोग केला आहे आणि माहीत आहे हा पक्षाला मी आता स्वतः जीवदान दिलेला आहे. लक्षात घ्या, हा पाणी पितो, हा पाण्यासाठी तडपडत होता. लक्षात घ्या, पाणी सुद्धा पितोय बघा. हे आपलं काम आहे, हे आपण विसरून चालणार नाही. जर पशु पक्षी जगले तर आयुष्यात आपण सुद्धा या सृष्टीमध्ये चांगल्या पद्धतीचं जीवन जगणार आहे. बघा, हा व्याकुळ झालेला आहे तहानेनं, त्या पाण्यासाठी फिरत आहे. कुठं पाऊस पडतोय कुठं नाही हा विषय आहे, लक्षात घ्या. म्हणून मी महाराष्ट्र शासनाचा गुणवंत कामगार आणि लेखक कवी या नात्यानं मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की खरोखरच या पक्ष्यांना जीवदान देणं, प्राण्यांना पक्ष्यांना अशा अवस्थेत टाकून जाणं हा एक गुन्हा आहे असं मला वाटतंय. आणि तुम्ही सर्वांनी या पक्षासाठी मी स्वतःसुद्धा काही घरटी तयार केलेली आहेत, त्या घरट्यामध्ये सुद्धा पक्षी राहतात. लक्षात घ्या, या पक्ष्यांना जीवदान देणं हे आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि इथून पुढं असा जर प्रसंग आलाच तर तुम्ही अशा पक्ष्यांना जीवदान देण्याचा प्रयत्न करा मित्र हो. अशा पद्धतीनं हा पक्षी मी जात होतो आणि हा पक्षी फार मोठा पक्षी आहे आणि चांगल्या पद्धतीचा पक्षी आहे. लक्षात घ्या, हा पक्षी आहे बघा, हा जिवंत झाला. मी पाणी दिल्यामुळं हा पक्षी जिवंत झाला. लक्षात घ्या, हा बिचरलेला पक्षी आहे, हा बिचरलेला पक्षी आहे, हा आता जगू शकतो. लक्षात घ्या, हा जगू शकतो. हा पूर्ण पाणी त्याला पाहिजे होतं, पाण्यासाठी तो तडफडत होता, म्हणून त्याला पाणी पाजवलं आणि त्यांना जीवदान देण्याचं काम मी या ठिकाणी केलंय. धन्यवाद.